नमस्कार, आपल्यासोबत आहेत सरपंच मंगेश साबळे. त्यांचं काही आंदोलन आहेत, इथून पुढे काही कार्य आहे, ते नेमकं काय आहे ते जाणून घेऊ. काय सांगाल, काय नियोजन आहे सतरा तारखेचं?
सतरा तारखेचं सध्या तरी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब येत आहेत आपल्या इथं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त. तर त्यांना काही प्रश्न आमच्या तरुणांचे आहे, आमच्या सरपंच बांधवांचे आहे, आमच्या सदस्यांचे आहे, आमच्या नागरिकांचे आहे की मागच्या जवळपास दीड वर्षापासनं गावचा जो पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे तो आलेला नाही आहे. त्याच्या पाठीमागचं कारण काय असावं? तर हा प्रश्न, असे अनेक एक ना अनेक प्रश्न विचारण्यासाठी आमचं नियोजन आहे.
आता वित्त आयोगाचा जो निधी आहे तो राज्यातल्या इतरही गावामध्ये बहुतेक आला नसेल,
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेला नाही आहे. ज्या ग्रामपंचायतला आला आहे त्यांचा होल्ड करून ठेवला आहे, त्यांना तो खर्च करता येत नाही आहे. म्हणजे गावाचा विकास करणारा जो मुख्य प्रवाहातला निधी असतो, जो डायरेक्टली थेट सरपंच विकास करू शकतो, खर्च करू शकतो, त्या निधीला मागच्या जवळपास दीड वर्षापासून यांनी पाबंद लावलं आहे. गावचा विकास थांबला आहे. गावखेड्यातले रस्ते, गावखेड्यातले नाल्या, गावखेड्यातले विकास कामं जे ते ठप्प झालेले आहेत आणि याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे.
पण इतरही गावातले काही जे काही सरपंच आहेत ते याच्याकडे आवाज उठवताना दिसत नाही आपल्याला.
सरपंच आवाज उठवत नाही तर कोणाविषयी उठवणार, कोणाला बोलणार आहे सरपंच? मुळात सरपंचाला काय असतं, पब्लिकला उत्तर देता देता जातं. कोणाचं गाय गोठा आहे, कोणाचं विहीर आहे, कोणाचं सी ठिबकचं अनुदान आहे, या सगळ्यामध्ये ते परेशान असतात. आज हवालदिल शेतकरी झालेले आहे, शेतकऱ्यांचे विहिरींचे देखील बिलं आलेले नाही, गायगोठ्याचे तीन तीन वर्षापासून बिलं अडकलेले ते देखील आलेले नाहीत.
मग काय इशारा असणार आहे तुमचा मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्र्यांना आम्ही उद्या जाब विचारणार आहोत त्यांच्या सभेमध्ये. इथं आमच्या किनगाव अनेगावला ते येणार आहे, तिथं त्या सभेमध्ये जाऊन आम्ही विचारणार आहे की का आमचा तुम्ही निधी थांबवला आहे, विकास कामं का तुम्ही थांबवले.
एकंदरीत हा प्रश्न चालूच आहे, पण याचबरोबर आरक्षणात सुद्धा प्रश्न आहे, त्या लढ्यामध्ये तुम्ही सक्रिय होता. काय सांगाल बरं, सरकारने आरक्षण दिलंय का फसवलंय, काय वाटतं तुम्हाला?
खरं तर सध्या तरी आम्ही बग्याची भूमिका घेतोय आणि सरकारने दिलंच असं समजून आम्ही आनंद साजरा करतोय. नव्हे तर प्रमाणपत्रासाठी अर्ज देखील आमचे तरुण करता आहेत. मात्र मुख्यमंत्री ज्या पद्धतीने सावध भूमिका घेताना दिसतायत, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेब वक्तव्य करतायत की बाबा ज्याची नोंद सापडली त्यालाच देऊ, याच्यात अजून स्पष्टता आलेली नाही. मला वाटतं पुढच्या काही दिवसात त्याच्यात स्पष्टता आल्यानंतर बोललेलं योग्य राहील.
एकीकडं ओबीसीचे नेते सुद्धा काही भाष्य करताना दिसत आहेत, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं सरकारने हे दोन समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी उभे केलेले हे बावले आहेत. कारण की सरकारला माहिती आहे मराठा समाजाचं आंदोलन आता सध्या तरी शांत झालेलं आहे. मग एकदा आरक्षणाचं शांत झालेलं हे आंदोलन जर काय शांत झालं तर मग परत प्रश्न उपस्थित होतील, रस्त्याचे प्रश्न, गायगोठ्याचे प्रश्न, विविध विकास कामाचे प्रश्न, ग्रामपंचायतच्या अनुदानाचे प्रश्न, या ठिकाणी ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगाचे प्रश्न, जलजीवन मिशनच्या निधीचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचा निधी, बांधकाम विभागाचे निधी असे प्रश्न विचारू नये म्हणून समाजा समाजामध्ये भांडण लावून ठेवण्यासाठी हे बाहुले उभे केले आणि एक समाज दुसऱ्या समाजाला कशा पद्धतीनं उचकवायचं हे काम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. सरकारमध्ये सामील असलेले मंत्री त्या ठिकाणी ते मंच साझा करत आहे आणि त्यातून एक दुसऱ्या समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल असे वक्तव्य करून घेण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे.
काही दिवसांपूर्वी हाकेंनी एक वक्तव्य केलं की आमच्याकडे अकरा मुलं सुशिक्षित हे अ, विवाहासाठी सज्ज आहेत.
हाके हाके हे स्वतःला प्राध्यापक म्हणतात, पण दोन समाज आमने सामने येतील, दोन समाजामध्ये रक्तपात होईल. खरं तर आता सगळ्यांनाच समाजाच्या रक्तात आंघोळ करून राजा होण्याचं स्वप्न हाके बघत आहे. मला वाटतं हे चुकीचं आहे. दो दुसऱ्या समाजाविषयी असं वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. खरं तर मला असं वाटतं हाके विसरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय सांगितलं, शाहू महाराजांनी काय सांगितलं, फुलेंनी काय सांगितलं, त्यांच्या विचारावर बोलणारा, त्यांचे नाव घेऊन बोलणारा हा माणूस दोन समाजामध्ये असं अश्लील वक्तव्य करून समाजाच्या भावना, समाजाचा रोष स्वतःवर ओढून घेत आहे. त्याचं कारणच हे की सरकारने हे स्पॉन्सर केलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असे वक्तव्य त्यांच्याकडनं वारंवार देण्यात येत आहे.
बऱ्याच होणार आहे.
दोन दिवसात मुख्यमंत्री साहेब येत आहेत, त्यांना पहिला प्रश्न तर आमचा हाच राहील किंवा गावाला आणि दिल्लीला जोडणारा जो निधी आहे, पंधरा वित्त आयोग आणि केंद्र शासन थेट खात्यावर येणारा निधी आहे सरपंचांच्या, सॉरी ग्रामपंचायतच्या अकाउंटच्या, ते निधी मागच्या सोळा वर्षापासून नाही आहे. एवढंच काय तर आमदारांना फंड नाही आहे. एवढंच काय तर हे जे आपले जलजीवन मिशनवाले आहेत ते कटोरा घेऊन भीक मागत होते नागपूरला, पंधरा दिवसापूर्वी आंदोलन करत होते. मग असे आंदोलनं चालू असताना हे खैरात का वाटतंय केंद्र सरकार? बाहेरच्या देशांना आपला पैसा का वाटतंय? यात कुठला मोठेपणा आहे? यात आपल्या देशाचा नेमका काय फायदा आहे हे कळना झालंय. मग असं असताना त्यांना प्रश्न विचारणं देखील चुकीचं आहे का? यासाठी सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत असं आम्हाला कळलं. त्यावेळी त्यांच्या सभेमध्ये किंवा त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये त्यांना आडवा होऊन हे सगळे प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारणार आहोत आणि याच्यावर त्यांनी प्रामाणिकपणे उत्तर देणं गरजेचं आहे. अन्यथा इथे देखील नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशी कुठेतरी भीती आहे.
मंत्र्यांच्या समोर येणं, त्यांना आडवं होणं, त्यांना प्रश्न विचारणं, या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यावरती सामाजिक गुन्हे मोठ्या प्रमाणावर दाखल झालेले आहेत. आता यावेळेसही असंच काही होऊ शकतं याची भीती नाही का वाटत तुम्हाला?
मग गुन्हे दाखल झाल्यानंतर काय होणार आहे? तुरुंगात टाकणार आहे. मग जर आपण समाजासाठी लढायला तयार आहोत, समाजासाठी आपण जीवाची बाजी देखील लावायला तयार आहोत, तर आपण तुरुंगात जाण्यासाठी घाबरत नाही आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे वारसा, विचारांचा वारसा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारे आम्ही तरुण आहोत. आम्ही ते वाचलेत आणि त्यांनी समाजासाठी जे काम केलंय, फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडनं जे होतं ते आपण देखील करावं. मी तर गावागावातल्या तरुणांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतो की उभं राहा, जागे व्हा.
आता तरुणांच्या हातात देश आहे, तरुणांच्या हातात राज्य आहे. हे जे वयस्कर लोक आहे यांच्यापासून तुम्ही सत्ता घ्या, नाहीतर आपला नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश व्हायला, म्यानमार व्हायला वेळ लागणार नाही. ग्रामसभा पंधरा ऑगस्टची घेतली नसेल तर घ्यायला लावा, त्यांना विचारा आपले पैसे कुठं खर्च केले, त्यांना निवडणुकीमध्ये तरुणांची टीम बनवा आणि या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उतरा. शेतकऱ्यांची खरी समस्या हे सरपंच लोक, पंचायत समिती सदस्य लोक, जिल्हा परिषद लोक सोडवू शकतात. सरपंच जे काम करू शकतात ते आमदार देखील आता करू शकत नाही. मला सांगा, दीड वर्ष झाले आमदारकीची निवडणूक झाली, दोन वर्ष झाले लोकसभा झाली, एका तरी खासदारानं, एका तरी आमदारानं तुमच्या गावात येऊन काम केलं का एखाद्या शेतकऱ्याचं? तुमच्या शेतकऱ्याचं विहिरीचं काम तुमचं सरपंच करतं, तुमच्या गायगोठ्याचं काम तुमचं पंचायत समिती सदस्य करतं, तुमच्या या ठिकाणी अनुदानाचं काम जिल्हा परिषद सदस्य करतं. हे आमदार खासदाराकडे तुमचं काही नाही आहे, यांच्या पायथ्याशी लोळवण घेऊ नका. तरुणांना उठा, गावागावात पॅनल तयार करा. अपक्ष तुम्हाला जर का हे वयस्कर लोक घेत नसतील तर अपक्ष उभं राहा, पॅनल तयार करा, निवडून या आणि स्वतःच्या गावाचा विकास स्वतः करा. हे आव्हान मी आपल्या मा- सध्या तरी माझी काही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी नाही. ज्यावेळी निवडणुका येतील, आरक्षण सुटेल, त्यावेळी बघू काय करायचं ते. आता आमचं गाव, आमचे तरुण मित्रमंडळ, पंचकृषीतल्या सर्वांना विचारून तो निर्णय आम्ही घेत असतो. ज्येष्ठ नागरिकांनी जर प्रतिसाद दिला तर नक्कीच आम्ही विचार करू निवडणूक लढवण्यासंबंधात, पण अजून त्यावर काही चर्चा झालेली नाही.
सध्या तुमच्या भागातले जे जिल्हा परिषदचे सदस्य आहेत त्यांच्याकडनं कामाची कशी अ, अपेक्षा आहे तुम्हाला आणि त्यांच्याकडनं काम होत आहे का?
मग सध्या माझ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आता ते तर बरखास्त आहे, ते माजी झालेले आहेत, पण तरी देखील त्यांनी स्वतःच्या विकासाव्यतिरिक्त कुठले काम केलेलं नाही. आज माझी बांधकाम सभापत्याच्या गावात जर गेलं तर डॅबरे तुंबलेले आहेत. त्या गावातले लोक मला अडवतात की सरपंच साहेब आमच्या या डॅबऱ्यामध्ये एवढं बसा,
निश्चितच मग त्या मंडळींसाठी तुम्ही अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका का नाही लढत?
मग ते ते मला सांगतायत की आमच्या या डॅबऱ्यात बसा आणि आमचा रस्ता नीट करून द्या. जर एका माजी बांधकाम सभापत्याच्या गावामध्ये, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांच्या गावामध्ये हे हाल असतील तर आम्ही त्यांना जाऊन भेटून त्यांचा विचार घेऊ आणि हे त्यांच्यासाठी, आमच्यासाठी नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर निवडून द्या, तुम्हाला बदल पाहिजे असेल, तुम्हाला काहीतरी वेगळं हवं असेल, काम करणारा, तुमच्यासाठी झटणारा, तुमच्यासाठी मरायला देखील तयार असणारा तरुण, असे तरुण जर तुम्हाला पाहिजे असतील बदल तर निवडून द्या, नाही तर तुम्हाला ते पाहिजे असेल तर त्यांना मतदान द्या. हे स्पष्ट आमचं मत या ठिकाणी असतं.
मग
मग त्यासाठी तुम्ही उभं राहणं अपेक्षित आहे.
नक्कीच त्यांचा विचार घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही जर पॉझिटिव्ह असेल तर नक्कीच याच्यावर विचार करू.
मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणूक झाल्यापासून आरक्षणाच्या लढ्यापासून कुठेतरी तुम्ही दूर गेल्यासारखे वाटत होते, पण जेव्हा तुम्ही मुंबईमध्ये पुन्हा एकदा गेलात तेव्हा काय काय भावना होती तुमच्या?
हे बघा, समाज म्हणून आम्ही दरवेळी समाजासोबत आहे. आजही ओबीसीचे आंदोलन होत असतील, त्यांच्या काही भावना असतील, त्यांच्या काही मागण्या असतील, त्याही रास्त आहेत. मात्र ते नेतृत्व करणारे जे नेते आहेत ते भडकाऊ असायला नको. दोन समाजात त्यांनी तेढ निर्माण केलं नाही पाहिजे.
जसं की आता हाके करत आहेत ते व्हायला नको. मात्र अशा वेळी समाजाची मागणी आहे, मग समाजाची मागणी जर आपण ठेवू शकत नाही, समाजाची भावना जर आपण व्यक्त करू शकत नाही एक प्रतिनिधी म्हणून, मग ती ओबीसी समाजाची असो, अठरा पगड जातीची असो किंवा मराठा समाजाची असो, समाजाची भावना व्यक्त करणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. नव्हे तर ती करायलाच पाहिजे. जर आपण समाजाची भावना व्यक्त केली नाही तर समाजाचा उद्रेक होतो आणि मग देशाचा नेपाळ होतो.